हाय मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आताच्या नवीन एक ब्लॉगमध्ये. तर बघा मी मयुरी. काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? कुठं आले बघा, प्रणवीला पाहिजे तुला. प्रणवी आज सकाळी काय झालं, अं, तिथं शेजारी मुलगा एक बसला होता झोक्या झोक्यावरती. तर मग तिनं तिथं झोक्यावरती बघितल्यानंतर मला सकाळपासून म्हणते चल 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 म्हणून, झोका घे झोका झोका घे झोका घे. आता म्हणलं काय करावं म्हणलं. अं, काल पण गॉगल फोटो काढताना गॉगल तोडला आणि त्यावेळेस पण तसंच करत होते <laughs> की अं, मला झोका हे घे गॉगल घे म्हणून. म्हटलं आता हिला कुठं वेळच्या वेळेस आणायला जावं. तर बघा मी फायनली आपण अं, घेतलाय मी अं, झुला. बघा फायनली मी झुला घेतलाय आणि बघू शकता आता मी इथं आतमध्येच आहे. <laughs> माझी मैत्रीण म्हणली, मी तिला म्हणलं ऑनलाईन आपण करूया, तर ते म्हणलं ऑनलाईन नको, अं, इथं आलेत म्हणून. मला पण इकडे माहीत नव्हतं, पण ते गणपतीच्या मंदिराजवळ आले झोका झुला ते. तर मी आता म्हणलं अं, चला म्हटलं इथं मी चालत चालत आलो. संभवला पण शाळेत सोडायला गेले नाही मी. तर बघू शकता मी आले आता. हे बघा इथं <laughs> प्रणवी, बघा प्रणवी आहे मागे. आता काय करावं, थांबा एक मिनटं. हे बघा कसं वाटतंय नक्कीच सांगा. आलो इथं आता. प्रणवी प्रणवी मस्त खुश झाली आहे की नाही प्रणवी? तर एक घेतलंय प्रणवीला झुला. आता इथे ब्लँकेट विचारले तर ह्या ब्लँकेटची किंमत सांगितली की ती साडेसातशे रुपये ह्या ब्लँकेटची किंमत बरं का. ह्या ब्लँकेटची किंमत साडेसातशे रुपये सांगितले. <laughs> काय बोलायचं, खूप सगळ्या गोष्टी महाग आहेत इथं.